तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज सौफेर घडामोडी निपाणी जवाहर तलाव संवर्धनासाठी दोन कोटी तीस लाख रुपये खर्च केले जाणार टाऊन प्लॅनिंग अध्यक्ष संयोजित उर्फ निकू पाटील यांची माहिती कर्नाटक विकास प्राधिकरण यांच्या नियमानुसार निपाणी शहर विकास प्राधिकरणाच्या कार्यालयामार्फत पाणी नियोजनासाठी तलावाचे पुनर्वसन आणि संवर्धन करण्यासाठी निधी वापरण्याचे निर्देश नगरविकास प्राधिकरणास दिल्या आहेत त्यानुसार निपाणी नगरविकास प्राधिकरण कार्यालयाकडे दोन कोटी तीस लाख रुपयांचा निधी जमा झाला असून त्यामधून निपाणी नेहरू जलाशयाचं संवर्धन करून शहरातील पाणीपुरवठा वाढवण्यासाठी प्रयत्न करण्यात येणार आहे याकरिता जिल्हा अधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली नुकतीच बैठक झाली असून येत्या पंधरा दिवसात या तलाव संवर्धनाचा आराखडा तयार करून पाठवला जाईल त्यानुसार निपाणी नेहरू जलाशय संवर्धनाचं काम हाती घेण्यात येणार असल्याची माहिती निपाणी शहर प्राधिकरणचे अध्यक्ष संयोजित उर्फ निकू पाटील यांनी दिली ते नगर प्राधिकरण कार्यालयात माध्यमांसमोर बोलत होते पुढे बोलताना संयोजित पाटील म्हणाले कर्नाटक शासनाने प्राधिकरणाला मुख्यतः शहराच्या पाणी प्रश्नावर काम करण्यासाठी हा राखीव निधी ठेवला आहे यामधून पाणी स्रोत वाढवणं तलावाचं पुनर्वसन व संवर्धन करणं तलावातील गाळ काढणे ही कामे करण्याची तरतूद आहे त्यानुसार निपाणी शहर प्राधिकरणकडे दोन हजार तेरापासून हा निधी उपलब्ध झाला आहे निपाणी शहरातील गेल्या दोन वर्षापासून पाणी प्रश्न जटिल बनला आहे ही बाब लक्षात घेऊन निपाणी शहर प्राधिकरणच्या सेक्रेटरी विजया लक्ष्मी शिंदे निपाणी पालिका आयुक्त विवेक जोशी यांच्यासह पदाधिकाऱ्यांनी जिल्हा अधिकारी यांची भेट घेऊन सदर कामाबाबत चर्चा केली आहे मुख्यमंत्री सिद्धरामय्या उपमुख्यमंत्री डी के शिवकुमार पालकमंत्री सतीश जारकिवळी नगर विकास प्राधिकरण मंत्री सुरेश भैराती यांच्या आदेशानुसार माजी मंत्री वीरकुमार पाटील माजी आमदार काकासाहेब पाटील बुडा अध्यक्ष लक्ष्मणराव चिंगळे

जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली कमिटी तयार करने, तयार करण्यात आली असून या कमिटीमध्ये निप्पाणी नगर नियोजनाच्या सेक्रेटरी निप्पाणी पालिकेचे आयुक्त तसेच विविध खात्यातील अधिकारी आहेत दिनांक दोन जून दोन हजार पंचवीस रोजी जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली बेळगाव येथे मिटिंग झाली असून त्या मिटिंगमध्ये जिल्हाधिकाऱ्यांनी आराखडा तयार करण्याच्या सूचना निपाणी नगरपालिके आयुक्तांना दिल्या दिल्या आहेत त्यानुसार आराखडा तयार झाल्यानंतर व तो मंजूर झाल्यानंतर निपाणी टाउन प्लॅनिंग कमिटीकडे असलेला तलाव पुनर्जीवन शुल्क हा मुख्यत्वे पिण्याच्या पाण्यासाठी वापरण्यात येईल त्यामध्ये निग पाणी जव्हार तलावाचे शो असू देत किंवा करणे असू देत अशा अशा करण्यासाठी तो वापरण्यात येईल त्यामध्ये आमचे पालकमंत्री माननीय जिल्हाधिक माननीय सतीश झारकोळी माननीय विर कुमार पाटील साहेब माननीय काकासाहेब पाटील साहेब गुणाध्यक्ष माननीय लक्ष्मण सर यांच्या सूचनेनुसार व निप्पाणी नगर नियोजन प्राधिकरणाच्या सेक्रेटरी सदस्य तसेच निप्पाणी नगरपालिकेच्या सरकारने सदर निधीचा सदुपयोग करण्यात येईल आणि ही सधी दोन कोटी तीस लाख आहे दोन हजार तेरापासून हा शुल्क आकारण्यात येत असून दोन हजार तेरापासून ते आगायेत हा निधी आमच्या नगर नियोजन प्राधिकरणाकडे पडून आहे जवाहर तलावाच्या गाळ करण्याचा असू दे किंवा किंवा संरक्षण भिंत असू दे यासाठी वापरण्याचा विचार चालू आहे पण त्यामध्ये परत नगरपालिकेच्या सर्व नगरसेवक किंवा जे आमच्या कार्यालयाचे सेक्रेटरी सदस्य परत आयुक्त यांनी परत काय बदल सांगितला तर त्या त्यांच्या सूचनेनुसार ते येईल